WARANA NEWS Marathi, ध्यास विश्वासार्ह बातमीचा.
करवीर तालुक्यातील गिरगाव येथे ऊस लागवडीचे काम सुरू असताना ग्रामीण भागातील जुनी शेती परंपरा पुन्हा एकदा जिवंत होताना दिसली. शेतात काम करताना सदृश पारंपरिक शेतीगीत गात ऊस लागवड करणाऱ्या महिलांचा प्रसंग पाहणाऱ्यांच्या नजरा खिळवून ठेवणारा ठरला. यावेळी महिलांसह इतर शेतकरी महिला हजर होत्या. ऊस लावणी करताना महिलांनी पारंपरिक शेतीगीते म्हणत कामाचा ताल धरला आणि ग्रामीण संस्कृतीचा सुंदर आविष्कार अनुभवायला मिळाला. पूर्वी ग्रामीण भागात अशा पद्धतीने सामूहिक काम आणि त्यासोबत गाण्यांची परंपरा सर्वत्र पाहायला मिळत असे. मात्र आधुनिक तंत्रज्ञान, यांत्रिकीकरण आणि बदलत्या जीवनशैलीमुळे अशा परंपरा आता क्वचितच दिसतात. त्यामुळे गिरगाव येथील हा प्रसंग ग्रामीण सांस्कृतिक वारशाची आठवण करून देणारा ठरला आहे. WARANA NEWSसाठी गिरगावहून संभाजी साळुंखे.
उसाचा कुईच नव फुकाचा पाकायाचा, पाकायाचा,
नव फुकाचा ग,
नव फुकाचा पाकायाचा, पाकायाचा,
नव फुकाचा ग,
फुकाचा ग पाकायाचा, माझ्या त्या बाळाचा, गामगळला लाकायाचा,
बाळायाचा, घाम गळीला लाकायाचा, घाम गळी लाग,
गामगळला
लाकायाचा, घाम गळी लाग.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.